अलिबागच्या कुंडलिका खाडीत शिडांच्या होडींच्या स्पर्धा, हजारो नागरिकांची उपस्थिती, ढोल ताशांच्या गजरात स्पर्धा उत्साहात संपन्न. अलिबाग तालुक्यातील आग्रावच्या कुंडलिका खाडीत शिडांच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या. शिडांच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा शंभर वर्षापासून जपली आहे. कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात. अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि अष्टगारातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.